नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका मनोरंजन व्हिडिओमध्ये. आता आपण महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा कोणता? चला तर जाणून घेऊया. या उंच धबधब्यावर पावसाळ्यामध्ये पर्यटकांची खूपच गर्दी असते आणि हा भारतातील सर्वात उंच धबधब्यामध्ये याचा क्रमांक दुसरा आहे. मित्रांनो, ठोसेघर हा धबधबा महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा म्हणून ओळखला जातो, जो सातारा जिल्ह्यातील तारळी नदीवर आहे. पश्चिम घाटातील निसर्गाचा चमत्कार म्हणून ओळखल्या जाणारा हा धबधबा एक दीडशे ते एकशे ऐंशी मीटर उंचावरून खाली झेपावतो. या धबधब्याचे अग्रगण्य दृश्य पाहण्यासाठी बरेच पर्यटक येत असतात. महाराष्ट्रातूनच नाही तर विदेशातून सुद्धा बरेच पर्यटक या धबधब्याचा आनंद घेत असतात. असा हा खूपच सुंदर धबधबा आहे. तुम्ही जर का साताऱ्यामधील पर्यटन स्थळे पाहायला गेला असाल तर या धबधब्याला नक्की भेट द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच विविध धबधब्याबद्दल आणि पर्यटन स्थळाबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील.